गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस अधिकारी अनिल शिंदे यांची जबरदस्त कामगिरी. बेकायदेशीर विक्रीच्या देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत राऊंड बाळगणारा इसम ताब्यात. गुन्हे शाखाकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की आडगाव पोलीस ठाणे हद्दीत युनिव्हर्स एंटरप्राइजेस समोर मदर तेरेसा रोड, श्रीरामनगर, आडगाव, नाशिक येथे एक इसम बेकायदेशीररित्या देशी बनावटीचा कट्टा व स्वतःच्या कब्जात विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून आहे. गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, विशाल पाटील, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे यांनी सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश चंद्रकांत धाडे, वय वर्ष तीस, राहणार योगी दर्शनी अपार्टमेंट, सीताईनगर, ओझर, जिल्हा नाशिक असं सांगितलं. देशी बनावटीचा कट्टा, एक जिवंत राऊंड जप्त करून पंचनामा करून संशयित इसम यास देशी बनावटी कट्टा व एक जिवंत राऊंडसह आडगाव पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.